बऱ्याचदा महिलांना व्यवस्थित जेवणाचं ताट वाढता येत नाही, व्यवस्थित आपल्याला जेवता यावं म्हणून याची एक पद्धत असते, ती पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी आज नॉनव्हेज डिश तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे आपण एक ताट घेतलेलं आहे. तर आपण जेव्हा नॉनव्हेज बनवतो त्याची प्लेट ही मोठी असायला हवी. नॉनव्हेज बनवत असाल तर त्याची ग्रेव्हीसाठी आपल्याला मोठी प्लेट हवी आणि आपण भात जर एका प्लेटमध्ये घेतला तर तो छोटा हवा, तर तो आपण समोर ठेवून दिलेला आहे, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आणि आपली जी भाजी असते म्हणजे जे मटणाचं किंवा चिकनाचं कालवण असतं बरोबर त्याच्या बाजूला आपल्याला चपाती ठेवायची आहे. बऱ्याचदा काय होतं, चपाती समोर ठेवून देता मग आपला हात समोर जातो आणि मग आपल्याला व्यवस्थित जेवता येत नाही. तर चपाती बाजूला हवी आणि कोशिंबीर ही भाताच्या बाजूला हवी आणि लिंबू आणि जे आपलं मीठ असतं ते आपल्याला आपलं लिंबू आणि मीठ हे पापडच्या बाजूला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला नॉनव्हेज डिश सर्व करून दाखवलेली आहे. कधीही आठवण ठेवा, चपाती आणि भाजी बाजूला असायला हवी आणि चपाती ही आपल्या राईट हँडला असायला हवी, म्हणजे आपल्या उजव्या साईडला चपाती आणि डाव्या साईडला भाजी असायला हवी. मी नेहमीच तुमच्यासोबत हेल्पफुल टिप्स शेअर करत असते. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा, बेल आयकॉन नक्की प्रेस.